नमस्कार, yogbhaskar astro या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि आपण पाहत आहोत सूर्याचे होणारे राशी परिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचरीचा प्रभाव या शृंखलेचा दुसरा भाग. आधीच्या भागामध्ये आपण पहिल्या सहा राशींची चर्चा पाहिलेली आहे. आज आपण तुला, वृश्चिक, धनु, मकर, कुंभ आणि मीन या राशींसाठी सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण काय परिणाम घेऊन येत आहे याची चर्चा पाहणार आहोत. दिनांक चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजून पन्नास मिनिटांनी सूर्य हा ग्रह आपली सध्याची कुंभ राशी सोडून गुरुच्या साधारण राशीत अर्थात मीन राशीमध्ये प्रवेश करणार आहे आणि येथे त्याचे वास्तव्य हे चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत असणार आहे. मीन राशीमध्ये सूर्याचा प्रवेश झाल्यानंतर येथे चतुर्ग्रही योग निर्माण होणार आहे, कारण येथे सूर्य, राहू, बुध आणि शुक्र यांची युती होणार आहे. मीनेतला हा सूर्य उच्चाभिलाषी सूर्य असतो, कारण यानंतर हा सूर्य आपल्या उच्च राशीमध्ये प्रवेश करणार असतो. राहू आणि सूर्य हा ग्रहण योग अशुभ आहे, परंतु असे असले तरी देखील सूर्य आणि गुरु यांचा लाभ योग ही एक सुस्थिती निर्माण झालेली आहे आणि म्हणूनच सूर्याचे हे राशी परिवर्तन महत्त्वाचे ठरलेले आहे. आत्माकारक असलेला हा सूर्यग्रह सर्व ग्रहांचा राजाग्रह आहे. पद, प्रतिष्ठा, मानसन्मान, आरोग्य यांचा कारक असलेला हा सूर्यग्रह आज सर्वप्रथम तुळ राशीसाठी कोणते राशीफल घेऊन येत आहे याची चर्चा पाहूयात. तुळा राशीसाठी सूर्य हा ग्रह लाभेश असून तो षष्ठ भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. येथे सूर्य हा शुभ फळे देत असतो, कारण हा भाव रोग, रिपू आणि ऋण यांचा भाव आहे आणि येथे सूर्य शत्रुहंता योग निर्माण करत आहे आणि म्हणूनच तुळ राशीसाठी कार्यक्षेत्रामध्ये काम करणाऱ्यांसाठी हा कालखंड अनुकूलता घेऊन येत आहे. परंतु त्याचबरोबर स्वास्थ्यविषयक चिंता सुद्धा तुम्हाला सतावणार आहे, कारण षष्ठ भाव हा रोगाचा देखील भाव आहे आणि लाभभाव हा षष्ठाचे षष्ठ भाव स्थान आहे आणि म्हणूनच ज्यांना पित्त प्रकृती आहे अशांनी आपल्या आहारावर नियंत्रण ठेवणे तसेच काही जुनाट दुखणी सुद्धा या कालखंडामध्ये आपले डोके वर काढण्याची शक्यता आहे आणि म्हणूनच आपल्या स्वास्थ्याची काळजी घेणे हे गरजेचे असणार आहे. परंतु हा सूर्य कार्यक्षेत्रात मात्र तुम्हाला चांगली सफलता मिळताना दिसून येत आहे.
छोट्या मोठ्या समस्या ह्या येणार आहेत, परंतु अंतिमतः तुम्ही त्याच्यावर मात देखील करू शकणार आहात. एकंदरीत तूळ राशीच्या जातकांसाठी सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण कार्यक्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी अनुकूल आहे आणि आपल्या स्वास्थ्याची काळजी घेतल्यास तूळ राशीला सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण अनुकूल ठरण्यास मदत मिळणार आहे. तर वृश्चिक राशीच्या जातकांसाठी सूर्य हा ग्रह दशमेश आहे आणि तो पंचम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. दशम भाव हा कर्माचा भाव आहे, तर पंचम भाव हा संतती, विद्या, प्रेम यांचा भाव आहे. कार्यक्षेत्रामध्ये वृश्चिक राशीसाठी हा सूर्य तुम्हाला अनुकूलता घेऊन येत आहे, कारण कालपुरुषाच्या कुंडलीत येथे सूर्य हा ग्रह आपल्या स्वराशीत असतो. विद्यार्थी आणि आध्यात्मिक क्षेत्रात अशा दोनही क्षेत्रात प्रगती करू इच्छिणाऱ्यांसाठी हा कालखंड अनुकूलता घेऊन येत आहे. ज्यांना पित्तजन्य आजार आहेत त्यांनी आपल्या स्वास्थ्याची काळजी घेणे हे गरजेचे आहे आणि गर्भवती महिलांनी स्वतःच्या स्वास्थ्याची काळजी घेणे त्यांच्यासाठी हितावह असणार आहे. जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षांची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी हा कालखंड चांगला आहे. नवीन नोकरी जर पाहत असाल तर त्यासाठी तुम्हाला हा कालखंड चांगला आहे आणि नोकरीमध्ये प्रमोशन मिळवण्याची इच्छा असेल तरी देखील तुमच्यासाठी हा कालखंड चांगला आहे. जे जातक सरकारी नोकरीच्या प्रयत्नात आहात त्यांना सुद्धा सफलता मिळताना दिसून येत आहे आणि सरकारी क्षेत्रामध्ये काम करणाऱ्यांसाठी सुद्धा हा कालखंड उपयुक्त असा आहे. या कालखंडात संततीविषयक चिंता निर्माण होण्याची सुद्धा शक्यता ही दिसून येत आहे आणि हा कालखंड प्रेमीजनांसाठी फारसा अनुकूल असलेला दिसत नाही. वृश्चिक राशीसाठी काम करणाऱ्या लोकांसाठी आणि विद्यार्थी वर्गासाठी हा कालखंड चांगला आहे. वृश्चिक राशींनी सुद्धा या कालखंडात सूर्याची उपासना केल्यास त्यापासून त्यांना फायदा मिळणार आहे. तर धनुराशीच्या जातकांसाठी सूर्य हा ग्रह लाभेश अर्थात नवमेश असून तो चतुर्थ भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. धनुराशीच्या जातकांनी ग्रह कलह होणार नाहीत याची दक्षता घेणे हे या कालखंडामध्ये महत्त्वाचे असणार आहे. परंतु कार्यक्षेत्रामध्ये मात्र हा सूर्य तुम्हाला मनासारखी सफलता मिळवून देताना दिसत आहे. विद्यार्थी वर्गासाठी सुद्धा हा कालखंड तुमच्यासाठी चांगला असलेला दिसून येत आहे. सरकारी नोकरीसाठी जे प्रयत्न करत आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल आहे आणि सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्यांसाठी हा कालखंड अनुकूलता घेऊन येत आहे. स्थावर प्रॉपर्टी संबंधी जर तुम्ही काम करत असाल तर त्यासाठी सुद्धा हा कालखंड तुमच्यासाठी सफलता घेऊन येत आहे. परंतु या कालखंडामध्ये आईच्या स्वास्थ्याची काळजी घेणे हे सुद्धा गरजेचे असणार आहे आणि त्याचबरोबर तुम्ही तुमचे वाहन जपून चालवणे हे सुद्धा गरजेचे असणार आहे. तुमच्या आई-वडिलांचे आणि ज्येष्ठांचे आशीर्वाद हे तुम्हाला लाभप्रद ठरताना दिसत आहे आणि त्यासाठी तुम्ही त्यांचे आशीर्वाद घेतल्यास धनुराशीच्या जातकांना सुद्धा सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण अत्यंत लाभकारी ठरणार आहे. तर मकर राशीच्या जातकांसाठी सूर्य हा ग्रह अष्टमेश असून तो तृतीय भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. तृतीय भाव हा पराक्रमाचा भाव आहे, त्याचबरोबर छोट्या भावंडांचा सुद्धा हा भाव आहे. सामाजिक क्षेत्रामध्ये तुम्हाला प्रतिष्ठा मिळवून देणारा हा कालखंड आहे. उच्चाधिकाऱ्यांचे पाठबळ या काळात तुम्हाला मिळताना दिसत आहे. कार्यक्षेत्रामध्ये मनासारखी सफलता मिळताना दिसत आहे. नवीन संधी या प्राप्त होताना दिसत आहेत. कामासंबंधी काही प्रवास योग सुद्धा येताना दिसून येत आहेत आणि त्यामुळे तुमच्या कामाचा ताण देखील वाढलेला दिसत आहे. व्यापारी वर्गासाठी हा कालखंड अनुकूलता घेऊन आहे घेऊन येत आहे आणि जे विद्यार्थी उच्च शिक्षणासाठी प्रयत्नशील आहेत त्यांच्यासाठी हा कालखंड मनासारखी सफलता घेऊन येत आहे. तुमच्या कामाचे चीज होताना या कालखंडात दिसून येत आहेत. छोट्या भावंडांचे सहाय्य मात्र थोडे तुम्हाला कमी या कालखंडात मिळताना दिसत आहे. त्यासाठी भावंडांशी मतभेद शक्यतो टाळलेलेच बरे. तर कुंभ राशीच्या जातकांसाठी सूर्य हा ग्रह सप्तमेश असून तो द्वितीय भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. थोडी पन्नास पन्नास टक्के स्थिती असे कुंभ राशीचे भविष्य वर्तवता येतील, कारण सप्तम भाव हा दाम्पत्याचा भाव आहे आणि त्यापासून सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण षष्ठ भावातून होत आहे. सप्तमेश द्वितीयात हा दाम्पत्य जीवनामध्ये कलह निर्माण करणारा कालखंड तुमच्यासाठी आहे. दाम्पत्य जीवनामध्ये मतभेदाची शक्यता ही दिसून येत आहे आणि कुटुंबात सुद्धा कलहाची स्थिती ही दिसून येत आहे. त्यासाठी तुमचे दाम्पत्य जीवन बाधित होणार नाही यासाठी दक्ष राहणे हे तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे. परंतु असे असले तरी देखील कार्यक्षेत्रामध्ये मात्र मनासारखी सफलता देणारा हा कालखंड तुमच्यासाठी असणार आहे. व्यसनांपासून दूर राहणे हा तुमच्यासाठीचा मूलमंत्र असणार आहे. या कालखंडामध्ये नेत्रविषयक चिंता ही तुम्हाला दिसून येत आहे. त्यासाठी स्वतःच्या डोळ्यांची काळजी घेणे तुमच्यासाठी हितावह असणार आहे आणि त्याचबरोबर स्वतःच्या स्वास्थ्याची सुद्धा काळजी तुमच्यासाठी फायदेशीर असणार आहे. व्यापारी वर्ग विशेषतः जे जातक भागीदारीत व्यवसाय करतात त्यांनी सावधानतेने आपले काम करणे हे गरजेचे असणार आहे. समजुतीने घेणे हा तुमच्यासाठीचा मूलमंत्र असणार आहे आणि त्यातच तुमचे हित देखील आहे. आर्थिकदृष्ट्या हा कालखंड चांगला असलेला दिसून येतो. उपजीविकेचे मार्ग तुमच्यासाठी सुलभ होताना दिसत आहेत. त्रास हा असणारच आहे, परंतु तरी देखील आर्थिकदृष्ट्या हा कालखंड तुमच्यासाठी चांगला आहे.
सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण तुम्हाला अनुकूल सिद्ध होण्यासाठी या कालखंडामध्ये तुम्ही सूर्याची उपासना करणे, आदित्य हृदय स्तोत्राचे पठण करणे किंवा तांबड्या वस्तूंचे दान करणे हे सुद्धा तुमच्यासाठी हितावह असणार आहे. तर मीन राशीच्या जातकांसाठी सूर्य हा ग्रह षष्ठेश आहे आणि तो लग्नी गोचर करत आहे. संघर्षामध्ये वृद्धी करणारा हा कालखंड मीन राशीसाठी असणार आहे. परंतु असे असले तरी देखील लाभदायक स्थिती ही तुमच्यासाठी निर्माण होताना दिसत आहे आणि त्याचा लाभ होण्यासाठी तुम्ही विचारपूर्वक निर्णय घेणे हे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. सरकारी कार्यक्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी हा कालखंड अनुकूल आहे. आर्थिकदृष्ट्या मजबूत बनवणारा हा कालखंड तुमच्यासाठी आहे. मानसन्मान, प्रत पदप्रतिष्ठा यांची प्राप्ती या कालखंडात तुम्हाला होताना दिसत आहे. परंतु दाम्पत्य जीवनात मात्र अहंकाराचा समावेश झाल्यास त्यामुळे मात्र दाम्पत्य जीवन हे बाधितही होऊ शकते, याची दक्षता घेणे हे गरजेचे असणार आहे आणि त्यासाठी अहंकारावर नियंत्रण ठेवणे हे गरजेचे आहे. कारण लग्नी असलेला हा सूर्य अहंकारामध्ये वृद्धी करत आहे आणि त्याची दृष्टी सप्तम भावावर पडत आहे. त्यामुळे दाम्पत्य जीवनामुळे अहंकारामुळे त्रास होण्याची शक्यता दिसून आहे दिसून येत आहे. विद्यार्थी वर्गासाठी हा कालखंड ठीकठाक आहे आणि जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षांची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी हा कालखंड मनासारखी सफलता घेऊन येताना दिसत आहे. जे कामामध्ये कुचराई करत नाहीत, म्हणजे जे तत्परतेने काम करतात त्यांच्यासाठी हा कालखंड मनासारखे यश घेऊन येताना दिसत आहे. अशा रीतीने आज आपण तुला, वृश्चिक, धनु, मकर, कुंभ आणि मीन या राशींच्या जातकांसाठी सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण कसे असणार आहे याची माहिती जाणून घेतलेली आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषी आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया एका नवीन ज्योतिषीय विषयासह. तोपर्यंत नमस्कार.